रामकृष्ण हरी मित्रांनो, आज आहे गोकुळाष्टमी. चला म्हटलं आज देवाचं दर्शन घ्यावं. श्रीकृष्ण मंदिरामध्ये आलो, नारळ वगैरे फोडलो. सोबत मुलगी पण आहे, तिचं लय चालू होतं, पप्पा मला नारळ पाणी प्यायचं. म्हटलं चल पिऊनच घे. तर मग ती कपड्यावरती सांडले. चला देवाला फुलांचा हार वगैरे घालू म्हटलं. रोज रोज काही देवाची पूजा करणं होत नाही. आज वेळात वेळ काढून गोकुळाष्टमी आहे इथं म्हटलं दर्शन वगैरे करून यावं. श्रीकृष्ण मंदिरामध्ये आलो होतो. भगवान श्री श्री विष्णूचा पूर्ण अवतार असलेला श्रीकृष्णाने श्रावण कृष्ण पक्ष अष्टमीला पृथ्वीतलावर जन्म घेतला. ती वेळ मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर चंद्र वृषभ राशीत असतानाची होती. हा दिवस कृष्ण जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमी या नावाने ओळखला जातो. श्रीकृष्ण जयंती असे पण म्हणतात. या दिवशी भगवान श्रीकृष्णाचे तत्व वातावरणात नेहमीपेक्षा एक हजार पटीने कार्यरत असते. या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय हा नामजप तसेच श्रीकृष्णांचे अन्य उपासना भावपूर्ण केल्यास श्रीकृष्णाचा आशीर्वाद अधिक प्रमाणात ग्रहण करता येऊन त्याचा लाभ होतो. या दिवशी दिवसभर उपवास करून रात्री बारा वाजता बाळकृष्णाचा जन्म साजरा करतात. त्यानंतर प्रसाद घेऊन उपवास सोडतात किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी दही काल्याचा प्रसाद घेऊन उपवास सोडतात. तर मित्रांनो, आज मग म्हटलं देवाला हार वगैरे घालावा, दर्शन वगैरे घ्यावं आणि मुलांसोबत मुलांचं पण चालू होतं. म्हटलं की आज आपण दर्शनाला जाऊ कुठंतरी बाहेर. तर म्हणलं चला तुम्हाला बाहेर नेतो म्हटलं, आज देवाचं दर्शन करून येऊ. तर आज आम्ही आलो होतो, दर्शन वगैरे झाले. त्यानंतर मंदिराची डेकोरेशन वगैरे बघितलं खूप चांगल्या पद्धतीनं. आणि ते समोर ज्या पद्धतीनं आपण गणपती वगैरे बसवतो तर तसंच आज गोकुळाष्टमी असल्याने इथं समोर म्हणजे श्रीकृष्णाचं तर मंदिर आहेच, परंतु त्यामध्ये पण असं श्रीकृष्णाची दुसरी मूर्ती ठेवून जसं आपण गणपतीची सात दिवस सेवा करतो, सात दिवस गणपती बसवतो, त्या पद्धतीनं श्रीकृष्णाला बसवलेलं असतं मंदिरामध्येच. हे बघू शकता मूर्ती किती छान आहे. हे नैवेद्य वगैरे प्रसाद पूर्णपणे मांडलेला असतो. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मंदिरासमोर इथं काल्याची पंगत पण असते. हे बघा भजनी मंडळी इथं जमा झालेली आहे, ते अभंग वगैरे म्हणत आहे.
आज रात्रभर इथं भजन वगैरे होतं बारा वाजेपर्यंत, समजा श्रीकृष्णाच्या जन्माच्या वेळेपर्यंत. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी इथं भंडारा वगैरे असतं, पंगत वगैरे. प्र महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी भरपूर भाविक इथं येतात. तर सर्वांना गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.